दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सम्राट प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष युवा नेतृत्व रवी गायकवाड यांचा वाढदिवस पूर्णा शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त भीमनगर येथील भैय्यासाहेब आंबेडकर सभागृहात मोफत नेत्ररोग व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक गरजवंतांनी या शिबिरात आपल्या डोळ्याची तपासणी करत ज्यांना शस्त्रक्रियेची गरज आहे त्यांना शस्त्रक्रियेसाठी नांदेड येथील लॉयन्स दवाखान्यात पाठवण्यात आले. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भंते पय्यावंश यांच्या उपस्थितीत वंदना ग्रहण करून चीवरदान करण्यात आले. भदंत उपगुप्त महाथेरो यांनी रवी गायकवाड यांना आशीर्वाद दिला. यावेळी अनेकांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी रामराज्य मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष शेखर सावंडकर, मंजुषा पाटील, प्रवीणभाऊ गायकवाड, सुमित झिंजाडे, शंकर सावंत, किशन काळे आदींची उपस्थिती होती. तर रवी गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानले.
अजीम तरीन शख्सियत जनाब रवि गायकवाड़ साहब को हमारी तरफ से शुभकामनाएं बहुत बहुत जन्मदिन पर.
ओके. रवी भैया गायकवाड यांच्या पूर्णामध्ये वाढदिवस होता. आम्ही सगळे परभणीहून आलो होतो, काही हिरण्येश्वर, हट्टा इथून सगळे आलो होतो. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी, वाढदिवस शुभेच्छा.
युवा नेतृत्व, आमचे मोठे बंधू, आधारस्तंभ, सपोर्ट सिस्टीम रविभाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक गावातून, खेड्यागावातून, आपल्या नांदेड जिल्ह्यातून, परभणी जिल्ह्यातून, तसेच हट्टा आपले रामराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शेखरभैया सवणकर यांनीसुद्धा वेळातला वेळ काढून भाऊला शुभेच्छा देण्यासाठी पूर्णा येथे आम्ही सर्व जमलेलो आहेत. तरी माझ्या मोठ्या भावाला वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तसेच वाढदिवसानिमित्त असे विविध उपक्रम भाऊने ह्या ठिकाणी राबवलेले आहेत. तसेच <clears throat> आपल्या पूर्णा हॉल येथे मोफत नेत्र विभागाची तपासणी केलेली आहे आणि आपल्या पूर्णाच्या विहारा येथे भंतेजीला चिवरदान आणि फलदान हे देऊन भंतेजींच्या हस्ते शुभेच्छा दिल्या.
आज भीमनगर पूर्णा येथे आमचे लाडके रविभाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त भैयासाहेब आंबेडकर हॉलमध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. त्याकरिता इथे आम्ही सर्व बौद्ध उपासक उपासिका, महिला मंडळाचे सर्व सदस्य एकत्रित झालेले आहेत. त्यांचा वाढदिवस आम्ही साजरा केला आहे आणि त्या प्रित्यर्थ त्यांनी भैयासाहेब आंबेडकर हॉलमध्ये मोफत नेत्ररोग शिबिर आणि शस्त्रक्रिया या शिबिराचे आयोजन केलेले आहे. तर रवी गायकवाड यांचा आज वाढदिवस असल्यामुळे आम्ही सर्व महिला मंडळ आणि सर्व भारतीय बौद्ध महासभा यांच्यातर्फे मी त्यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. त्यांच्याकडून यानंतरही असेच चांगले सत्कार्य घडत राहो अशी मी त्यांना शुभेच्छा देते.
आज नेत्र शिबिर व शस्त्रक्रियाचे आयोजन करण्यात आले आहे व तसेच माझे आधारस्तंभ, माझे लाडके गंगाखेड मतदारसंघाचे भावी आमदार विशालभाऊ कदम यांच्या प्रेरणेतून आम्ही विविध उपक्रम राबवत असतो. त्या माध्यमातून माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व क्षेत्रातून WhatsApp, Facebook, Insta, social network व सर्व माझ्या बंधूंना मला आज भरभरून शुभेच्छा दिले. त्यातच माझे रामराज्य मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष शेखरभैया सवंडकर, युवा नेते माझे इशुभ्या पठाण, माझा लाडका भाऊ परवीन भाऊ गायकवाड, अपने सुमित भाऊ झिंजाडे, शंकर भाऊ सावंत, किशनभैया काळे व माझे सर्व मित्रपरिवारांचे मनापासून, सर्वांचे हृदयापासून आभार व्यक्त करतो.